पुर्णा शहरातील बुद्धविहारच्या प्रांगणात अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष
भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो.
यांच्या मार्गदर्शनाखाली तर भंते पय्यावंश, भंते संघरत्न यांच्या प्रमुख उपस्थितीत धम्मदेशना व सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त भीमनगर येथील सभागृहात घेण्यात आलेल्या रांगोळी स्पर्धेतील विजेता महिलांना आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते पारितोषिक देण्यात आले. तथागतांनी डाकू अंगुलीमाल यांना हिंसेपासून परावृत करत बुद्ध धम्माची दीक्षा दिली होती. या व इतर काही महत्त्वपूर्ण बाबीचा या श्रावण पौर्णिमेत समावेश आहे. तर यावेळी रिपाई ज्येष्ठ नेते प्रकाशदादा कांबळे, माजी नगर उपाध्यक्ष उत्तमभाई खंदारे, आमदार रत्नाकर गुट्टे मित्रमंडळाचे तालुका अध्यक्ष गणेशराव कदम, ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड, सय्यद अली सय्यद हसन, बालाजी रुद्रवाल, शामराव जोगदंड, मुकुंद भोळे, मुगाजी खंदारे, सामाजिक कार्यकर्ते दिलीप गायकवाड, ॲडव्होकेट धम्मा जोंधळे, इंजिनियर प्रदीप नागदवणे, भाग्यलक्ष्मी नागदवणे, त्र्यंबक कांबळे, नाना आवरगंड, वारा काळे, मिलिंद कांबळे आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी राहुल धबाले, इंजिनियर विजय खंडागळे, साहेबराव सोनले, मुकुंद पाटील, सूरज जोंधळे, राम भालेराव, किशोर ढाकरगे, अतुल गवळी, विशाल कांबळे सह सर्व महिला मंडळांनी परिश्रम घेतले. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार भारतीय बौद्ध महासभेचे माजी तालुकाध्यक्ष श्रीकांत हिवाळे सर यांनी मानले.
आज बुद्धविहारामध्ये आज पौर्णिमा आहे, गुरुपौर्णिमा आहे आणि त्या पौर्णिमेच्या निमित्ताने बुद्धविहारामध्ये कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या कार्यक्रमाला मला बोलवलं आणि हा कार्यक्रम म्हणजे हा श्रावणी पौर्णिमा आहे, त्याचं खूप महत्त्व आहे या श्रावणी पौर्णिमेचं. म्हणजे ज्या डाकूच्या नावाने जो ओळखला जातो अंगुली माल म्हणून, ते म्हणजे डाकू नसून ते अगोदर त्यांनी एका गुरुवर्याकडे शिक्षण घेतलं आणि ते शिक्षण घेतल्याच्या नंतर ते एवढे म्हणजे ज्ञानी बनले की खूप असं जगावर राज्य करणे इतकं अशी त्यांची ताकद त्या बनली. पण हे कुठंतरी खटकतं कुणाला, काही ना काहीतरी विरोधक असतात कुठे ना कुठे. मग त्यांचं कुठेतरी कसं नाव नमोस मिटवावं किंवा त्यांना कसं धोक्यात आणावं किंवा त्यांची बदनामी कशी करावी, या निमित्ताने गुरुंनीच दक्षिणा त्यांना मागितली की एक हजार माणसाचा तुम्ही कत्तल करा, तेव्हा आम्ही आम-, हीच आम्हाला गुरुदक्षिणा द्या. मग त्या मार्गाने ते जेव्हा जात होते किंवा ते कत्तल करणं जेव्हा चालू केलं, मग या डाकू नावाने ओळखले गेले. आणि मग याच दिवशी बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे श्रावण पौर्णिमेच्या दिवशी त्यांनी बुद्ध विहाराचं स्वीकारला, बुद्ध म्हणजे बुद्ध समाज म्हणजे स्वीकारलं, बुद्ध धर्म स्वीकारला. आणि बुद्ध धर्म स्वीकारल्याच्या नंतर म्हणजे बुद्ध धर्मामध्ये किती ताकद आहे हे आपण जरा जर कळलं तर आपला समजून एवढी मोठी ताकद आहे. एका डाकूला एक चांगलं समाजकारण बनव करण्यासाठी प्रेरित केलं आणि तो प्रेरित झाला आणि समाजकारण करायला लागला. मग त्या नावानेही आता म्हणजे श्रावण पौर्णिमा जी आहे ती अंगुली माल या नावाने जास्तीत जास्त ओळखल्या जाते.
साहेब, आमदार म्हणून आपल्याकडून सिद्धार्थनगर आंबेडकर वासियांची खूप वेळची मागणी आहे, कधी पूर्ण होईल?
हे फुटवेअर ऑलरेडी याच बजेटमध्ये आला असता, पण काही कारणामुळं या बजेटमध्ये आलेलं नाही. आपण त्यांच्या एस्टिमेट करून सगळं काय करून सगळं आपण पेपरवर्क केलं आणि ती फाईल आता मंत्रालयामध्ये आहे आणि लवकरात लवकर हा फुटवेअर कसा होईल ते मी प्रयत्न करणार आहे. लवकरात लवकर हा फुटवेअर होईल ह्याची आपल्याला ग्वाही देतो.
आज श्रावण पौर्णिमेच्या निमित्ताने बुद्धविहार पूर्णा येथे धम्मदेशना व सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून गंगाखेड व पूर्णा शहराचे आमदार आदरणीय रत्नाकरजी गुट्टे साहेब उपस्थित होते. तसेच आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक आमचे पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर तसेच पूज्य भंते संघरत्न उपस्थित होते. तमाम सर्व राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रामधील ज्येष्ठ उपासक उपासिकासुद्धा मोठ्या संख्येने सकाळीसुद्धा परित्राणपाठाच्या कार्यक्रमाला आणि दुपारच्या साडेबाराच्या नियोजित कार्यक्रमाला उपस्थित होते. अतिशय सुंदरमय वातावरणामध्ये आजचा पौर्णिमेचा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच आजच्या या श्रावण पौर्णिमेच्या दिवशी तथागत बुद्धांनी अंगुलीमाल नावाच्या डाकूला दीक्षा देऊन अतिशय महान एक वेगळ्या प्रकारचं परिवर्तन या निमित्ताने केलेलं आहे. विशेष म्हणजे जो अंगुलीमाल होता तो अतिशय आज्ञाधारी होता, परंतु गुरुच्या चुकीच्या गैरसमजीमुळं मागलेल्या गुरुदक्षिणेमुळं त्यांना नऊशे नव्याण्णव लोकांची हत्या करावी लागली आणि बुद्धांनी चित्ताने जाणलं आणि त्याला परिवर्तित परिवर्तित करण्याच्या हेतूनं बुद्ध त्या दिशेने गेले आणि त्या क्रूर अंगुलीमालाला धम्माचा उपदेश करून जोडता येत नाही तर तोडू नये, तोडलेलं कधी जोडता येत नाही अशा प्रकारचा महान उपदेश, महान तत्त्व सांगून त्या अहिंसकाला म्हणजे अंगुलीमालाला अहिंसक बनवून एक चांगल्या प्रकारचा अरहंत भिक्खू बनवला आहे. बुद्धांच्या तत्त्वज्ञानाची ताकद आहे. दुसरं म्हणजे अतिशय दानशूर व्यक्तिमत्व असलेलं अनाथपिंडक होते, तर त्यांनीसुद्धा आजच्या पौर्णिमेच्या दिवशी एकशे साठ सुत्त पाठ केली आणि ती साठ का ऐंशी सुत्त याच पौर्णिमेच्या दिवशी आपल्या स्वतः सर्वांच्या समोर म्हणून सुद्धा दाखवली. अशा एक वेगवेगळे आणि आजची जी बुद्ध धम्माची पहिली संगती जी होती याच श्रावण पौर्णिमेच्या दिवशी संपन्न झाली. असा आगळा वेगळा ऐतिहासिक गावा असलेली ही श्रावण पौर्णिमा आहे. म्हणून तमाम सर्व बांधवांना मी नम्रपणे आवाहन करतो की बुद्धांच्या तत्त्वज्ञानाला जोपासा. बुद्धांनी माणसाला सदाचरणाचं जीवन शिकवलेलं आहे, आपण त्या पद्धतीचा अवलंब करा आणि आपल्या जीवनाला अतिशय सुखमय शांततेनं संपन्न करा, अशाच प्रकारचं आवाहन करतो. परत एकदा श्रावण पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा देतो. रक्षाबंधन हे राखी बांधून नाही तर माणसाने आपल्या आचरणानं, आपल्या मुखातून निघलेल्या शब्दाला प्रमाण मानून आपण अतिशय प्रामाणिक पद्धतीनं आपल्या बहिणीचं भावाचं नातं जोपासावं, अशाच प्रकारचं परत एकदा आवाहन करतो सर्वांना.